नाशिकच्या जुने नाशिक परिसरातील चव्हाटा परिसरात एका घरातील छताला आग लागल्याची घटना घडली आहे. यात आग विझवत असताना सिलेंडरचा स्फोट झाला असून अग्निशमन दलाचे 3 कर्मचारी यात जखमी झाले आहेत. प्रथमेश वाघ, आकाश गीते, इसार शेख असे जखमी झालेल्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांची नावे आहेत. परिसरात असलेल्या नागरिकांनी घरात धूर येत असल्याचे पाहिले. त्यानंतर तात्काळ पोलिसांना सांगून अग्निशमन दलाचे पाचारण झाले. आग विझवत असताना अचानक गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे आजूबाजूला मोठ्या प्रमाणात आवाज झाला. या आवाजामुळे शेजारीच राहणाऱ्या महिलेला चक्कर आल्याचे देखील स्थानिक नागरिकांनी सांगितले. अवघे 15 ते 20 मिनिटांनी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी ही आग आटोक्यात आणली असून या अग्निशमन दलाचे 3 कर्मचारी आग विझवताना जखमी झाले आहेत. याबाबत अग्निशमन कर्मचारी ज्ञानेश्वर दराडे यांनी माहिती दिली.
फायर हेडक्वार्टरला पोलीस स्टेशनवरून फोन आला तर सदर ठिकाणी घटनास्थळावरती घराला आग लागलेली आहे, तर आपली मदत पाठवा. त्याप्रमाणे आमची फर्स्ट टर्नआउट QRV गाडी घटनास्थळावर आली असता वरती जिन्याने गेला असता वरती घरावरती धूर पूर्ण साचलेला होता. तिथं काही दिसणे म्हणजे प्रत्यक्ष काहीच दिसत नव्हतं धुरामुळे. तर त्याच्यानंतर मग सिलेंडरचा स्फोट झाला. तर काही सेकंद सिलेंडरचा एवढा आवाज झाला का समोरच्या घरामधली एक बाई बेशुद्ध पडली आणि आमचे 3 कर्मचारी इसाक शेख, प्रथमेश गीते, आकाश गीते आणि ट्रेनी फायरमन असे 3 कर्मचारी इंजर्ड झाले. त्यांना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्यात आले.
घरात कोण राहिला होतं का या?
आत कोणी लॉक होतं, ते लॉक तोडला आम्ही.
बर.
कशामुळे आग लागली काही कळलं होतं?
काहीच नाही, काहीच कळलं नाही, अकस्मात.
आग पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, अग्निशमन दलाचे बैरागी तसेच अग्निशमन दल आग विझवण्याची प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. चव्हाटा हा स्लम विभाग असल्याने आजूबाजूला चिटकून घरे आहे. या आगीवर लवकर नियंत्रण मिळवून यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या स्फोटाची भीषणता एवढी होती की घरातील सर्व सामान हे छिन्न झाले असून घरात एक मोठे भगदाड पडले. घरातील रहिवासी हे बाहेर गेले असल्याने घर बंद होते. दुर्दैवाने यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. जखमी झालेल्या अग्निशामक कर्मचाऱ्यांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।